नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना निवडून आणायचेच, कामगार आघाडी मेळाव्यामध्ये मतदारांना आवाहन. माननीय मिश्रीलाल जाजू यांच्या नेतृत्वाखाली कामगार आघाडी मेळावा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, पैलवान अमृतमामा भोसले, अनिल डाळ्या, मदन मुरगुडे, पूनम जाधव, सुनील साळुंखे आदींची भाषणे झाली. या भाषणामध्ये मतदारांना कोणत्याही परिस्थितीत महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना निवडून आणायचेच असे आवाहन केले. यावेळी वर्षा कांबळे, सुरेखा पाटील, ताजुद्दीन शेख, पिंटू गायकवाड, सुखदेव लाखे, सुरेश सोळवंडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन संजय गेजगे, पांडुरंग पांढरपट्टे यांनी केले. तर या कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे, मान्यवरांचे, मतदार बंधू भगिनींचे संजय गेजगे यांनी आभार मानले.